महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार हे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी 10:30 वाजता अजित पवार यांचे श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळावर आगमन होईल. त्यानंतर मोटारीने नायगाव तालुक्यातल्या नरसी येथे ते जाणार असून यावेळी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी जिल्हा परिषद सदस्य मिनलताई खतगावकर यांच्यासह शेकडो प्रमुख पदाधिकाऱ्यांचा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश होणार आहे. नायगाव येथे काही वेळ त्यांचा राखीव असणार असून नांदेड येथे कार्यकर्त्यांची ते बैठकही घेणार आहेत. नांदेड शहरातील हेदर गार्डन येथे इफ्तार पार्टीला देखील अजित पवार उपस्थिती लावणार आहेत. रात्री 8 वाजता अजित पवार विशेष विमानाने मुंबईकडे रवाना होणार आहेत. अजित पवार यांच्या स्वागतासाठी नांदेड शहर व नरसीपर्यंतच्या रस्त्याच्या दुतर्फा मोठमोठ्या होर्डिंग लावण्यात आल्या आहेत. तर अजित पवार यांचे ठिकठिकाणी स्वागतही होणार आहे.